दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे. सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. सरस्वतीच्या प्रेमाचे, सरस्वतीच्या प्रेमाचे प्रतीक रम्य शुभंकर हे. सत्य शिवाहून सुंदर हे.
राष्ट्रीय चारित्र्याची निर्मिती व राष्ट्रवादी विचारांचे विद्यार्थी निर्माण करण्याच्या हेतूने सन 1986 पासून कार्यरत असलेल्या शिरवळ येथील बालवाडी ते इयत्ता 12वी पर्यंतचे शिक्षण उपलब्ध असणाऱ्या ज्ञानसंवर्धिनी प्रशालेची ओळख करून देण्याचा हा अल्पसा प्रयत्न. उपस्थितांचे मनःपूर्वक स्वागत.
वर नमूद केलेली उद्दिष्टे साध्य करण्यासाठी संस्थेने पुढील ब्रीदवाक्याचा स्वीकार केलेला आहे. विद्या विमोक्षाय विभाती केवला. याचा अर्थ Education is the only means to achieve every goal of human life. थोडक्यात, शिक्षणावर पराकाष्ठेचा आमचा विश्वास आहे. तसेच दुसरे ब्रीदवाक्य आम्ही स्वीकारलेले आहे, समजले आणि वर्तले तेची भाग्यपुरुष झाले. म्हणजे शिक्षण या प्रक्रियेमध्ये आमच्या शाळेत समजावून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला जातो. तसेच समजल्याप्रमाणे विद्यार्थ्यांचे वर्तन आहे किंवा नाही याचे काळजीपूर्वक निरीक्षण केले जाते. वर्तन बदलासाठी पालकांची मदत घेतली जाते.
या दोन्ही ब्रीदवाक्यांच्या अंमलबजावणीची सुरुवात अगदी लहान वयापासून, म्हणजेच वय वर्षे 3 असलेल्या मुलांना प्रवेश देऊन केली जाते.
ते आम्ही सन 1986 मध्ये संस्थेची स्थापना करताना ठरविले होते. त्या वर्षी 3 वर्षे वयाच्या 21 विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन शाळेचा शुभारंभ करण्यात आला होता. प्रत्येक वर्षी नैसर्गिक वाढीने पुढील वर्ग सुरू करण्यात आले. त्यामुळे सन 1989 साली इयत्ता पहिली आणि सन 1993 साली इयत्ता चौथीचा वर्ग सुरू झाला. पहिल्याच शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आमच्या चौथीच्या वर्गातील कुमारी तृप्ती बावधनकर या विद्यार्थिनीचा जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला होता.
सन 1998-99 साली आमच्या विद्यालयाची नैसर्गिक वाढीने पहिली तुकडी बोर्डाच्या परीक्षेला प्रथम बसली. त्या परीक्षेचा निकाल 100% लागला होता. या परीक्षेमध्ये तृप्ती बावधनकर या विद्यार्थिनीचा कोल्हापूर बोर्डाच्या गुणवत्ता यादीमध्ये 18वा क्रमांक आला होता.
अशा प्रकारे सन 1998-99 पासून सुरू झालेला यशाचा सिलसिला गेली 25 वर्षे सातत्याने सुरू असून इयत्ता 10वीचा बोर्डाचा निकाल 100% असतोच, पण उत्कृष्ट गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही लक्षवेधक असते.
सन 2003 पासून इयत्ता 12वी विज्ञान कॉमर्सचे वर्ग सुरू झाले व गेल्या 22 वर्षात त्यांनीही यशाची उत्तमोत्तम शिखरे गाठली. त्यांचाही निकाल सातत्याने 100% असून MHT CET, NEET, JEE Mains इत्यादी परीक्षांमधूनही शिरवळ सारख्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी 99.99 पर्सेंटाईल मिळवण्याचे सोडलेले नाही. शिक्षकही रविवारी सुट्टी, दिवाळी सुट्टी, मे महिन्यातील सुट्टी आणि इतर कामाच्या दिवशीही शाळा भरण्याच्या वेळेपूर्वी जादा तास या स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेत असतात.
माजी विद्यार्थ्यांच्या यशाची ही काही प्रातिनिधिक स्वरूपातील उदाहरणे आपण पाहिली. तथापि आपल्या शाळेतून बाहेर पडलेले माजी विद्यार्थी काय शिकले आणि सध्या नक्की काय करतात याचा आढावा आपण स्क्रीनवर पाहूया.
MBBS, MD, BDS, BAMS, BHMS, veterinary doctors झालेले 34, BE computer, BE mechanical, BE E&TC झालेले 70.
BTech, MTech, PhD झालेले 31, BSc nursing झालेले 11, MSc microbiology झालेले 25.
B Pharm, M Pharm, D Pharm झालेले 42, डिप्लोमा इंजिनिअरिंग झालेले 31, BE civil झालेले 34.
BCA, BCS, MCS, MCA झालेले 79, हॉटेल मॅनेजमेंट झालेले 11, CA झालेले 5.
वकील झालेले 10, सरकारी क्लास 2 अधिकारी झालेले 5, सैन्यात कॅप्टन पदावर असलेले 4.
BSc, MSc, B.Ed झालेले 79, BA, MA, B.Ed झालेले 61, BCom, MCom झालेले 140.
ॲनिमेशन, अभिनय, नाट्यक्षेत्र इत्यादीमध्ये असलेले 13, फॅशन डिझायनिंग कोर्स झालेले 6.
संस्था स्थापनेपासूनच सातत्यपूर्ण अभूतपूर्व यश मिळवण्यासाठी प्रशालेने अनेक उपक्रम आज तागायत सुरू ठेवलेले आहेत. या सर्व उपक्रमांची यादी आता आपण पाहूयात.
शिष्यवृत्ती परीक्षांची तयारी इयत्ता पहिलीपासूनच केली जाते. MHT CET, NEET, JEE Mains इत्यादी परीक्षांची तयारी वर्ग इयत्ता 11वी पासूनच सातत्याने पूर्ण वर्षभर सुट्ट्या धरूनही चालू असते. भास्कराचार्य प्रतिष्ठान पुणे गणित स्पर्धा परीक्षांचे तयारी वर्ग नियमित घेतले जातात. मोडी लिपी लेखन व वाचन तयारी वर्ग घेतले जातात. इंग्लिश स्पीकिंगची तयारीचे वर्ग शिक्षकांसाठी नियमितपणे घेतले जातात. प्रत्येक महिन्याला शिक्षक पालक सभांचे आयोजन केले जाते. तालुकास्तरीय स्वरांजली समूहगीत गायन स्पर्धा तसेच इंग्रजी वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या जातात. अप्रगत विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्रपणे पूर्ण दिवसभर मार्गदर्शन मिळण्यासाठी आनंद विद्यालयाची निर्मिती करण्यात आलेली आहे.
शिक्षकांसाठी प्रत्येक शनिवारी स्वाध्याय प्रबोधिनीचा वर्ग आयोजित केला जातो. एनरिचमेंट ऑफ the teacher हे महत्त्वाचे सूत्र या उपक्रमासाठी असते. या वर्गासाठी विषयाचे कोणतेही बंधन असत नाही.
खेळाच्या प्रोत्साहनासाठी बास्केटबॉल, टेबल टेनिस, लाकडी मलखांब, रोप मलखांब, हार्डकोर्ट टेनिस, बॅडमिंटन, योग शिक्षण याची तयारी वर्षभर केली जाते.
दरवर्षी 28 फेब्रुवारी या दिवशी वैशिष्ट्यपूर्ण विज्ञान प्रदर्शन आयोजित केले जाते. 18 डिसेंबर ते 24 डिसेंबर या काळात क्रीडा सप्ताहाचे आयोजन केले जाते.
5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त संस्कृत विषयाला प्रोत्साहन मिळावे म्हणून संस्कृतच्या विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. जानेवारी महिन्यात 3 दिवस विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम होतात. या कार्यक्रमात 80% विद्यार्थ्यांचा सहभाग असतो.
सर्व विद्यार्थ्यांना संगीत शिक्षण दिले जाते व संगीत मंचातर्फे सुमारे 3 तास कालावधीचा दिवाळी पहाट हा कार्यक्रम मुले सादर करतात. सर्व समाजासाठी प्रबोधन व्हावे म्हणून संयुक्त व्याख्यानमालेचा उपक्रम गेली 36 वर्षे सातत्याने सुरू असून महाराष्ट्रातील नामवंत वक्ते, विचारवंत यांनी विद्यालयाच्या प्रांगणात हजेरी लावलेली आहे.
विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण वाढीस लागावेत, त्यांच्यातील निर्मिती क्षमता, संघटन इत्यादी कौशल्य निर्माण व्हावीत म्हणून दिवाळी सुट्टीनंतर किल्ल्यांच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. विद्यार्थ्यांच्यात व्यावसायिक कौशल्य निर्माण व्हावीत म्हणून इयत्ता 6वी ते 10वीसाठी MSFC multi skill foundation course हा केंद्र शासनाचा वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम राबविला जातो. त्यासाठी गृह आरोग्य, अभियांत्रिकी, इलेक्ट्रिकल आणि ॲग्रिकल्चर या विषयांच्या 4 कार्यशाळा निर्माण केल्या आहेत. पूर्व प्राथमिक वर्गातील मुलांच्यासाठी वर्षातून 3 वेळा मिनी मार्केटचे आयोजन केले जाते. पालकांच्या प्रबोधनासाठी वर्षभरात 4 ते 5 वेळा प्रबोधनाचे वर्ग घेतले जातात. प्रत्येक वर्षी 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनाला सुमारे 3 तास कालावधीचे विविध सांस्कृतिक, देशभक्तीपर, शारीरिक कौशल्याचे कार्यक्रम आयोजित करून राष्ट्रीय चारित्र्याची निर्मिती व्हावी, देशभक्ती मुलांच्या मध्ये तयार व्हावी यासाठी विशेष प्रयत्न केला जातो.
शिक्षकांना प्रोत्साहन मिळावे म्हणून गुरुपौर्णिमा, 5 सप्टेंबर शिक्षक दिन आणि 1 मे कामगार दिन या दिवशी शिक्षकांचे कौतुक केले जाते. त्यांच्या वर्षभराच्या कामकाजाचे मूल्यमापन करून कैलासवासी कौस्तुभ भावे कार्यक्षम शिक्षक पुरस्काराने त्यांचा गौरव केला जातो.
आमच्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे उद्धृत करता येतील.
इयत्ता 10वी व इयत्ता 12वी विज्ञान कॉमर्स या बोर्ड परीक्षांचा सातत्यपूर्ण निकाल 100%. शासकीय शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी व इयत्ता पाचवी गुणवत्ता यादीतील विद्यार्थी संख्या 167. शासकीय शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी व इयत्ता आठवी गुणवत्ता यादीतील विद्यार्थी संख्या 142. NMMS व सारथी शिष्यवृत्ती मिळवणारी विद्यार्थी संख्या 18. इयत्ता 12वी इन्स्पायर विद्यार्थी शिष्यवृत्ती 80,000 प्रति विद्यार्थी मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 30. महाराष्ट्र प्रज्ञा शोध परीक्षा MTS शिष्यवृत्ती धारक विद्यार्थी संख्या 112. जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेत उत्तीर्ण होऊन निवड झालेल्या उत्तीर्ण विद्यार्थी संख्या 6. सातारा सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेत उत्तीर्ण होऊन निवड झालेल्या उत्तीर्ण विद्यार्थी संख्या 10. शासकीय एलिमेंटरी ग्रेड परीक्षेमध्ये चालू वर्षी ए ग्रेड मिळवणारी विद्यार्थी संख्या 12. नृत्य मल्हार या विभागीय स्तरावर आयोजित केलेल्या कार्यक्रमात 3 वेळा बक्षीस प्राप्त.
आली हसत खेळत माझी लखा आई, आली हसत खेळत माझी लखा आई.
नेहरू युवा केंद्र सातारा आयोजित युवा उत्सवामध्ये लोकनृत्य स्पर्धेमध्ये जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागातर्फे आयोजित राज्यस्तरीय कला उत्सव स्पर्धेमध्ये प्रशालेचा जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून राज्यस्तरावर निवड. जिल्हा स्तरावर आयोजित केल्या जाणाऱ्या देशभक्तीपर समूह गीत गायन स्पर्धेत सतत 3 वर्षे प्रथम क्रमांक. राष्ट्रीय स्तरावर हँडबॉल खेळात निवड झालेली विद्यार्थी संख्या 1. राष्ट्रीय स्तरावर क्रिकेट खेळात निवड झालेली विद्यार्थी संख्या 4. शालेय डॉजबॉल स्पर्धेत राज्य स्तरावर तृतीय क्रमांक मिळवून प्रशालेची चमकदार कामगिरी.
Mind and Body Yoga Institute, Pune यांनी प्रकाशित केलेल्या लाईव्ह लव्ह योगा या विषयावरील कॅलेंडरसाठी कॅलेंडर गर्ल म्हणून आमच्या प्रशालेची विद्यार्थिनी कुमारी मुक्ता शुक्ल हिची निवड झाली आहे. तसेच लंडन बुक ऑफ रेकॉर्ड्स 2024-25 मध्येही तिच्या योगविषयक कामगिरीची दखल घेण्यात आलेली आहे.
सध्या जगात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचा बोलबाला आहे. या विषयाची तोंडओळख विद्यालयातील विद्यार्थ्यांना होण्यासाठी स्टेम लॅबची निर्मिती करण्यात आलेली आहे. या लॅबमध्ये coding, robotics, drone technology, electronics आणि आधुनिक मॅथमॅटिक्स या विषयांचे ज्ञान प्रत्यक्ष प्रयोगाद्वारे विद्यार्थ्यांना दिले जाते. ही लॅब चालवण्यासाठी 120 देशांमध्ये काम करणाऱ्या HFX या कंपनीचे सहकार्य घेण्यात आलेले आहे.
तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी श्रीयुत आडेसाहेब यांना स्टेम प्रयोगशाळेत केले जाणाऱ्या प्रयोगांची माहिती देताना विद्यार्थिनी.
विद्यार्थ्यांची जडणघडण सर्वांग सुंदर करावयाची असेल तर शिक्षकांच्या प्रयत्नाबरोबरच दर्जेदार, आधुनिक, अत्यावश्यक भौतिक सुविधांची उपलब्धता अनिवार्य आहे. याची जाणीव ठेवून संस्थेने स्थापनेपासूनच प्रयत्न केले. सन 1992 साली 2 एकर जागा खरेदी केल्यानंतर आज 2025 पर्यंत सुमारे 33 वर्ष प्रत्येक वर्षी इमारत बांधकाम किंवा भौतिक सुविधांची निर्मिती सातत्याने सुरू आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या इमारतीचे वर्णन पुढील प्रमाणे करता येईल.
प्रशालेमध्ये smart TV, interactive panels, e learning, projector या सुविधांसह एकूण 48 वर्गखोल्या उपलब्ध आहेत.
विज्ञान विषयासाठी एकूण पाच प्रयोगशाळा असून उच्च माध्यमिक विभागासाठी स्वतंत्र अशा भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र या विषयांच्या प्रयोगशाळा उपलब्ध आहेत.
प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व इंग्रजी विभाग यासाठी स्वतंत्र अशा पाच संगणक प्रयोगशाळांची उभारणी करण्यात आली आहे. त्यापैकी एका संगणक प्रयोगशाळेची शिक्षकांच्या संगणकीय कामकाजासाठी निर्मिती करण्यात आली आहे.
गणित, इंग्रजी, भूगोल व संगीत या विषयांसाठी प्रशालेत चार स्वतंत्र प्रयोगशाळा उभारण्यात आल्या आहेत.
मध्ये पृथ्वीचे अंतरंग दाखवण्याचे प्रयत्न केलेले आहेत विद्यार्थ्यांनी.
MSFC म्हणजेच मल्टी स्किल फाउंडेशन कोर्सच्या अंतर्गत अभियांत्रिकी, ऊर्जा व पर्यावरण, गृह व आरोग्य आणि शेती या विभागासाठी स्वतंत्र अशा चार कार्यशाळांची निर्मिती करण्यात आलेली आहे.
गणित व विज्ञानातील संकल्पना विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकाद्वारे सहजासहजी शिकता याव्यात यासाठी मिनी सायन्स सेंटरची प्रशालेत उभारणी करण्यात आली आहे.
प्रशालेत 11,775 पुस्तके उपलब्ध असणारे सुसज्ज असे ग्रंथालय उपलब्ध आहे.
प्रशालेत पुरुष व महिला शिक्षकांसाठी स्वतंत्र अशा एकूण चार शिक्षक खोल्या उपलब्ध आहेत.
खेळासाठी स्वतंत्र 4 खोल्या उपलब्ध आहेत.
पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक, इंग्रजी विभाग, नवीन मराठी माध्यमाची शाळा या विभागांच्या मुख्याध्यापकांसाठी स्वतंत्र 5 मुख्याध्यापक कक्ष उपलब्ध आहेत.
प्रशासकीय कामकाजासाठी कार्यालयीन खोल्या एकूण 4.
3000 स्क्वेअर फूट असलेला सुसज्ज असा आधुनिक पद्धतीचा भव्य सांस्कृतिक हॉल 1.
शालेय पोषण आहार खोल्या एकूण 3.
प्रत्येक मजल्यावर मुला-मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे एकूण 120. स्वागत कक्ष, पालक विसावा स्थळ, विद्यार्थी भोजन निवारा, श्री शारदा पीठ.
प्रशालेत 4 मजली उद्वाहक यंत्रणा उपलब्ध.
750 स्क्वेअर फूट लांब व 10 स्क्वेअर फूट उंचीचे 2 प्रवेशद्वारांसह संरक्षक भिंतींचे बांधकाम.
संरक्षक भिंतीलगत 425 फूट लांबीची रोपवाटिका.
2000 स्क्वेअर फूट क्षेत्रफळाची परसबाग.
सर्व मुलांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होण्यासाठी 2000 लिटर प्रति तास क्षमतेचा RO plant बसविण्यात आलेला आहे.
हात धुण्यासाठी वॉश बेसिन संख्या 25.
शुद्ध पाणी पिण्यासाठी नळ कोंढाळे संख्या 19.
सौर ऊर्जेपासून विद्युत ऊर्जा निर्माण करण्यासाठी 10 केव्ही क्षमतेचे सोलर पॅनल्स.
इंटरॅक्टिव्ह पॅनल असलेल्या वर्गखोल्या 17.
स्मार्ट टीव्ही असलेल्या वर्गखोल्या 24.
शालेय परिसरात 27 कॅमेरे क्षमता असलेली सीसीटीव्ही यंत्रणा.
25 वर्गखोल्यांमधून आधुनिक पद्धतीची डिजिटल साऊंड सिस्टीम यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे.
इयत्ता 11वी वर्गातील विद्यार्थ्यांच्यासाठी व्यावसायिक इंटर्नशिप कार्यक्रम. गेल्या 5 वर्षात 250 विद्यार्थ्यांनी इंटर्नशिप पूर्ण केलेली आहे.
बालवाडी ते 12वी पर्यंत 30 गावातून प्रशालेत येणारी विद्यार्थी संख्या 2793.
तेरा हो एक पहचान मेरी तू ही, जिंद जान मेरी तू ही, जहान मेरा माँ.
संस्था स्थापनेपासून आजपर्यंत म्हणजे 39 वर्षात प्रशाळेला शासकीय व इतर सामाजिक संस्थांकडून वेळोवेळी पुरस्कार देऊन गौरविण्यात आलेले आहे.
किर्लोस्कर फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे स्वच्छ सुंदर शाळा हा खंडाळा वाई स्तरावरील पुरस्कार सलग 3 वेळा प्राप्त झाला आहे.
महाराष्ट्र शासनाने माननीय MR Kadam शिक्षण उपसंचालक असताना विभागीय स्तरावर स्वच्छ सुंदर उपक्रमशील शाळा पुरस्कार योजनेमध्ये सन 2004-5 मध्ये विभागीय स्तरावर दुसऱ्या क्रमांकाच्या पुरस्काराने गौरव.
कुमार बिल्डर्स फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे सन 2017-18 साली आदर्श विद्यालय पुरस्कार.
सातारा जिल्हा शिक्षक संस्था संघ यांच्या वतीने सन 2023-24 मध्ये आदर्श शिक्षण संस्था म्हणून पुरस्कार.
सन 2023-24 मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत तालुका स्तरावर प्रथम क्रमांकाचे रुपये 3 लाखाचे बक्षीस.
सन 2024-25 मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक व विभागीय स्तरावर तृतीय क्रमांक, रुपये 11 लाखाचे बक्षीस व शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर यांच्या हस्ते सन्मान.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांची सर्वांगीण सुंदर वाढ होण्यासाठी बालवाडी विभागापासून ते इयत्ता 12वी पर्यंतचे अध्यापक बंधू भगिनी प्रामाणिक मेहनत, नाविन्यपूर्ण उपक्रम व स्वप्रयत्नातून, स्वप्रयोगातून, पालकांच्या सहकार्यातून अतिशय उत्स्फूर्तपणे मुलांना घडविण्याचा श्रमयज्ञ निष्ठापूर्वक अथक पार पाडतात. त्यांना संस्था, मुख्याध्यापक, सेवाभावी हितचिंतक याची साथ मिळते. म्हणून म्हणावसे वाटते, हा खेळ नव्हे एकल्याचा, म्हणून मेळा जमविला सकळांचा. शुभम भवतु.